आपल्यासोबत बुचकेवाडी गावच्या महिला सरपंच आहेत. ताई, काय परिस्थिती? माहोल खूप मोठा आशाताईंच्या बाजूने दिसतोय. संतोष चव्हाण सुद्धा याच गावचे पाहुणे देखील आहेत.
तरी पण आमच्या ताईच आहे तिथे.
काय त्याचं कारण?
पहिल्यापासून काम करत आल्यात. ह्या गावचं सर्वस्वच आहे ताई, त्याच्यामुळे फक्त आशा ताईच असते.
यावेळची निवडणूक जड जाते?
नाही नाही नाही, जड काहीच नाही, उलट चांगली वाटते सगळी.
मावशी नमस्कार. काय इकडे बिबट्या वगैरे आहे की नाही?
आहे ना, भरपूर आहेत.
बिबट्या आहे.
आहेत.
आता झेडपीला कोणाला निवडून द्यायचं?
बिबट्या असला तरी वाघणीच्या भक्कम आहेत.
अच्छा, वाघणी भक्कम आहेत.
भक्कम आहेत वाघणी.
झेडपीला झेडपीला कोणाला निवडून द्यायचं?
बिबट्याला घाबरतच नाही. हा, झडपीला जे जे येईन त्याला द्यायचं निवडून.
कोण निवडून आलं पाहिजे?
अच्छा, ताई आली पाहिजे झडपीला पण.
तुमच्या मनातून काय हे सांगतात म्हणून?
हा, माझ्या डोक्यात नाही राहिलं.
अच्छा, डोक्यात नाही राहील. बरं, मला एक सांगा, आशाताईच का बरं?
हा, बोला. हा? अशा ताईच का बरं? तर आमची वाघिणी.
अच्छा, वाघिणी.
वाघिणी.
ए बाळा, तुझं काय नाव?
आयुष बुचके.
शाळेला किती वेळ जातो?
नववी.
कोण निवडून आलं पाहिजे?
आशाताई बुचके.
का रे बाळा बुचकेताईच?
हा?
बदल पाहिजे ना, बदल.
नाही.
का बरं बदल नको?
ताईने कामगिरी करते ती.
अच्छा, कामगिरी करते. मला काय रे बाळा, कोण आलं पाहिजे?
आशाताई.
का बरं आशाताईच?
बघ, तिथं ताईचीच काम आहे.
ताईचीच काम आहे, पण लोकांमध्ये बदल झाला पाहिजे. असे बदल होणार का? या या या. मग बरं बरं, नाही मग कोण निवडून आलं पाहिजे? हा हा, कोण निवडून येणार?
ताईच येईन. ताईच.
आशाताईच?
हा, ताईच.
का बरं आशाताईच?
ताईनी लय कामं केली आणि ताईच येणार निवडून.
आशाताई बुचकेंनी खूप कामं केलेली आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
मतदान केलं का करायचं?
केलं.
आता कोणाला केलं हे सांगू नका, पण कोण निवडून आलं पाहिजे?
आशाताई.
का बरं आशाताईच?
हे गाव जे सुधारलंय ना हे खोपदाऱ्यातलं, ते आशाताईमुळं आणि तालुका पण.
आता तुमचं इथलं पाहुणा पण आहे ना, संतोष चव्हाण.
पाहुणा असलं तर काय झालं, लई मतदार आली तिकडून तिकडंच कामं केली, इकडं कोणी फिरकत नव्हतं, तिच्यामुळे ही वाडी सुधारलेली आहे आज.
एकतर्फी आशाताई.
एकतर्फी आशाताई 100% येणार.
कमळ सुसाट.
काय म्हणाले?
कमळ सुसाट सुटले सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटात.
भाऊ, काय परिस्थिती?
पुढे ताईच.
भाऊ काय?
ताई.
मॅडम काय?
ताई.
मॅडम काय?
100% ताई.
का बरं आशाताईच?
तुम्ही जेव्हा पूर्ण तालुक्यात तुम्ही बघा, एकमेव नेतृत्व असेल महिलेचं की जे एवढं पुढं जात आहे किंवा एवढी कामं जी आज सगळी केली आहेत ती ताईंमुळे झालंय. हे सगळं गाव पहिलं कुणी ओळखतही नव्हतं वैष्णवधाम म्हणजे काय, जे आता पूर्ण फेमस गाव झालेलं आहे एक ताईंमुळं. ताई म्हणजे भविष्य.
ताई म्हणजे भविष्य बघा, तर ताई म्हणजे भविष्य, ताई म्हणजे आदर्श.
ताई म्हणजे आदर्श आहे.
संपूर्ण गाव आशाताईंना विजयी करण्यासाठी एकवटलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आशाताई बुचके ह्या कामाच्याच महिला आहेत हे वेगळे सांगायची गरज नाही आणि म्हणूनच आशाताई बुचके यांच्याबद्दल हा मोठा जनसमुदाय एकतर्फी त्यांना विजयी करण्यासाठी सरसावलेला आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बुचकेवाडी. कोणाची हवा?
आशाताई बुचकेंची.
पाहुणे यांची नाही का? संतोष चव्हाण, गुलाब पारखे?
नाही सर, तसं काही नाही. इथे बुचकेवाडीमध्ये तरी आशाताई बुचकेंची हवा.
सुद्धा एक नंबर. भाऊ, कोणाची हवा?
आशाताईंची हवा.
का बरं आशाताईच का? बदल का नको?
बदल असा नको की बघा, 20 वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये पाणी एवढी टंचाई होती, बायांच्या डोक्यावर कळशी होती, तर ती ताईंनी कळशी उतरून प्रत्येकाच्या घरामध्ये नळात पाणीद्वारे पाणी दिलं गावामध्ये. आणि ताई ही विकासाची गंगा आहे, असं कोणतं गाव नाही तालुक्यामध्ये तिथं ताईचं काम नाही. ताई 100% विजय होणार.
असं कोणतं गाव नाही का तिथं आशाताई बुचकेंचं काम नाही. ताई नमस्कार. ताई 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 ऐका ना, ऐका ना, थांबा ना. तुमच्यावर दडपण नाही. तुम्ही जर म्हणले ना संतोष चव्हाण निवडून आले, पारखे विजय झाले तरी चालेल. तुमच्या अजिबात दडपण नाही. कोण विजय झाला पाहिजे?
खरं तर आशाताईच विजय झाला पाहिजे.
सोडा, तुम्ही सोडा.
एक महिलांसाठी आशाताईंनी खूप काही केलंय. आशाताई आहे ना म्हणजे आमचा अभिमान आहे सगळ्या महिलांचा आणि त्यांनी समाजासाठी खूप काही केलेलं आहे.
मग आशाताईंचीच बाजू घ्या असं तुमच्यावर काही दडपण नाही ना कोणाचं?
अजिबात नाहीये.
मग या मावशींशी का मांडत होत्या?
सासू नाही, तिला तयार करून यायचं होतं ना.
त्या सासूबाई आहेत माझ्या, त्या मला बोलायला लावत होत्या का तुम्ही बोललंच पाहिजे म्हणून.
धाडस पाहिजे, धाडस.
तिला लाज वाटत मग.
नाही, धाडस तर आहेच आहे आणि ते पण आहे ना आमच्या आशाताईमुळेच धाडस आले आमच्यामध्ये.
आता या तुमच्या मतदारसंघामध्ये संतोष चव्हाण उभे आहेत, गुलाब पारखे आहेत, कसा कल राहील?
आशाताई.
आशाताईंकडे जास्त कल राहील.
थांबा, सासूची तर दडपण नको.
थांबा मी. कारण का आशाताईंनी ना म्हणजे खूप काही केलेलं आहे आमच्या गावासाठी पण, समाजासाठी पण. आणि माझी मुलगी एक मतिमंद आहे, तर तिला पण आहे ना ती म्हणजे त्यांनी सर्टिफिकेट बनवून दिलं, सगळं त्यांनी महिलांसाठी खूप केलेलं आहे.
विजय
आशाताईंचं 100%.
आपण पाहतोय या बुचकेवाडी गावामध्ये बहुतांशी मतदारांचा कॅमेऱ्यावर बोलताना कल आशाताई बुचके यांच्या बाजूने. आता मतदान नेमकं काय होईल हे कोण कोणाचं सांगत नाही, परंतु या गावामध्ये जास्तीचं मतदान आशाताई बुचके यांना होणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.